67वा प्रश्न आहे बाळांनो, पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल ते शोधा. मग पहिली आकृती बघा, नीट लक्ष द्या. पहिल्या आकृतीच्या नंतर दुसरी आकृती कशी आली, कोणता क्रम आहे बघा. त्यानंतर तिसरी आकृतीत काय झालं आणि आता त्याच्यावरून चौथी आकृती तुम्ही शोधा, काय कुठला क्रम आहे ते सांगा. 67. बाण कसा कसा वळतोय ते बघा. बाण बाण 90 अंशातून घटीवत वळतोय, 90 अंश घटीवत आणि प्रतिघटीवत. आणि चिन्ह जे आहेत ती त्रिकोणाचं चिन्ह आणि त्रिकोणाचं चिन्ह हे घटीवत आहे आणि चौरसाचं चिन्ह हे प्रतिघटीवत आहे. मग आता कुठलं येईल चौथ्या पर्यायामध्ये येते का बघा. चौथा पर्याय, चौथा पर्याय या ठिकाणी बरोबर येणार आहे. कारण बाण जे आहेत ना बघा, पहिला बाण डायरेक्ट 90 अंशाचा जर वळला तर कुठं येईल? एकदम 90 अंशाचा वळला इकडून इकडं तर करेक्ट उलट्या बाजूला येतोय. हां, आणि चिन्ह जे आहेत, त्रिकोणाचं चिन्ह जे आहे, त्रिकोणाचं चिन्ह ते घटीवत आहे आणि चौरसाचं चिन्ह हे प्रतिघटीवत आहे. म्हणून यानंतरची चौथी आकृती बरोबर येणार आहे. नेक्स्ट 68वा प्रश्न आहे, पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता चिन्हांचा गट येईल ते पर्यायातून निवडा. चिन्ह कुठली कुठली आहेत? लहान मोठा, बेरीज, वर्तुळ, त्रिकोण, है ना. मग आता कसं करायचं रे, हा प्रश्न कसा सोडवायचा?
मॅडम इथं मधली चिन्ह घेऊन.
हा, मग आता काय करायचं माहिती का तुम्हाला? त्या पूर्ण चिन्हाचा 5 5चा गट करा. 5 5 जिथं आले तिथं उभी रेष मारून त्याचे गट पाडा. आधी प्रश्नचिन्हाला धरू ना, 1 2 3 4 5 वर्तुळापर्यंत पहिली रेष मारा अशी उभी, म्हणजे 5 चिन्हांचा गट तयार होईल. हे बघा असा प्रश्नपत्रिकेवर उत्तर लिहू नका, पण नुसतं गट करायचे. 5 चिन्हांचा एक गट करायचा, प्रश्नचिन्ह पण धरायचं त्याच्यात, कारण त्याच्या जागी आ नाही उरत, बघू की 5 5चे गट करा.
शेवटला चार उरतोय. शेवटला चार उरतोय. 5 5 कुठे?
प्रत्येकी 5 चिन्हांचा एक गट करायचा, म्हणजे आपल्याला कळतंय नेमकं काय येते ते. परत बघा, 1 2 3 4 5, प्लस प्लस चिन्हाच्या तिथं एक गट गट पडतोय. 1 2 3 4 5 त्रिकोणाच्या इथे गट पडतोय, प्रश्नचिन्ह पुढच्या गटात जाते. परत 1 2 3 4 5 ते लहान मोठ्याचं चिन्ह आहे का तिथे एक गट पडतोय. आणि शेवटच्या गटात त्रिकोण, प्रश्नचिन्ह, लहान मोठेपणाचं चिन्ह, प्लस चिन्ह आणि लहान मोठेपणाचं चिन्ह आलं.
आता काय करायचं? खालच्या पर्यायामधलं खालच्या पर्याय बघायचे आणि ज्या गटामध्ये जे चिन्ह राहिले ना ते कळते बघा आता आपल्याला. एवढी चिन्ह आहेत प्रत्येक गटामध्ये, एवढी चिन्ह आहेत. मग पहिल्या गटात चिन्ह कुठलं राहिले बघा बरं.
त्रिकोण.
लहान मोठेपण आहे, प्लस आहे, लहान मोठेपण आहे, वर्तुळ आहे. मग कुठलं राहिलं रे?
त्रिकोण.
मग त्रिकोणाचं चिन्ह एक नंबरला आलं पाहिजे, असा पर्याय शोधायचा. सांगा मग त्रिकोणाचं चिन्ह कुठं घेता येईल? पहिल्यात पण आहे, दुसऱ्यात पण आहे. मग थोडं जरा थांबूया, अजून दुसरा पर्याय पण चेक करूया आपण. हां सर.